मंडळी नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, santosh deshmukh हत्या प्रकरणात walmik karad याला आज एस आय टीच्या पथकानं कोर्टामध्ये सादर केलं असता कोर्टानं वाल्मिक कराडला सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. बावीस जानेवारीपर्यंत त्याची आता पोलीस कोठडी असणार आहे. त्यामुळे या पोलीस कोठडीमुळे santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग येईल असं सांगितलं जात आहे. मात्र या हत्या प्रकरणामध्ये स्थापन करण्यात आलेल्या एस आय टीचे प्रमुख असणारे पोलीस अधिकारी basvraj teli यांच्या नावाला आता खुद्द वाल्मिक कराडच्या पत्नीनं विरोध दर्शवला. या प्रकरणातल्या एस आय टीची पुनर्स्थापना करण्यात आल्याचं देखील आपण पाहिलं होतं. एस आय टीचे पहिले जे काही कर्मचारी होते त्यांची देखील या एस आय टीमधून उचलबांगडी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी नव्यानं काही अधिकारी नियुक्त करण्यात आलेत. मात्र एस आय टीचे प्रमुख म्हणून पोलीस अधिकारी basvraj teli हेच कायम ठेवण्यात आलेत. मात्र तेली हे आष्टीचे जावई आहेत, त्यामुळे त्यांचा एस आय टीत समावेश नको अशी मागणी वाल्मिक कराडच्या पत्नीनं केली आहे. ती नेमकं काय म्हणाले आहेत ते देखील आपण पाहून घेऊयात.
आणि आता तुम्हीच सांगा की काय प्रकार केला जाते. आता जे एस आय टीचे जे तेली आहेत ते एक प्रकारचे आष्टीचे जावईच आहेत. ज्या आष्टीच्या शीतल शीतल उगले म्हणून ज्या I S I officer आहेत, I S officer आहेत, त्या तेलींच्या धर्मपत्नी आहेत आणि त्या आष्टीच्या आहेत. म्हणजे ह्यांनी जावाईच आणून बसवलेला आहे एस आय टीच्या अधिकारामध्ये.
एस I टीचे प्रमुख बसवराज तेलीची बदली.
मुख्यमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की त्यांनी सुद्धा हे जे धसचे जे नातेवाईक आहेत, जे त्यांनी आज एस आय टीच्या ह्याच्यावर आणून बसवलेले आहेत, ते पूर्णला पूर्ण आठीला आठी लोक बदलून तिथं व्यवस्थित जे कायदा सुव्यवस्था जे सांभाळणारे नातेवाईक तर नकोच तिथं, कोणाचेच नातेवाईक नको तिथं. तरी सीएम साहेबांनी ह्याच्यामध्ये लक्ष घालून जे काही व्यवस्थित आहे त्या व्यवस्थितपणा त्यांनी करावा.
मंडळी, santosh deshmukh यांच्या हत्येची दुर्दैवी घटना घडली तेव्हा walmik karad हे बीड जिल्ह्यामध्ये नव्हते तर बाहेर देवस्थानी होते, त्यामुळे त्यांचा या घटनेशी संबंध नाही असं वाल्मिक कराडच्या पत्नीनं म्हटलं आहे. मात्र मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर बीडला दोन मंत्रिपदं देण्यात आली आणि हे दोन्ही मंत्रिपदं वंजारी समाजाला दिली गेल्यामुळे मराठा समाजामध्ये त्याची नाराजी निर्माण झाली आणि नाराजी पाहायला मिळाली. त्यातूनच मग आपल्या पतीवर असे आरोप करण्यात आले असं देखील वाल्मिक कराडच्या पत्नीनं आता म्हटलं आहे. यावेळी त्यांनी suresh dhas यांच्या काही वक्तव्याचा देखील यावेळी समाचार घेतला. suresh dhas यांनी तुमची माती करू असं म्हटलं होतं. तसंच अंजली दमानिया यांनी ज्यावेळी पहिल्या एस आय टीतल्या कर्मचाऱ्यांचा आणि वाल्मिक कराडचा dhananjay munde यांचा समावेश किंवा संबंध असल्यामुळे ते अधिकारी एस आय टीत नको अशी मागणी केली होती, तेव्हा एकूणच वाढलेला दबाव पाहता त्या अधिकाऱ्यांना देखील एस आय टीतून काढून टाकण्यात आलं. आज मात्र basvraj teli हे आष्टीचे जावई आहेत, शीतल उगले या I S अधिकारी आहेत आणि त्यांचे ते पती आहेत. त्यामुळे suresh dhas यांनी मुद्दामहून या प्रकरणामध्ये जावयाची अर्थात basvraj teli यांची नियुक्ती केल्याचाही आरोप कराडच्या पत्नीनं केलाय. suresh dhas यांनी आपल्या सोयीनं एस आय टी मध्ये त्यांची माणसं बसवली आहेत, इथं देखील त्यांचीच मनमानी सुरू आहे असा आरोप कराडच्या पत्नीनं केला आहे.
कराड याच्या पत्नीनं ज्या पद्धतीनं basvraj teli यांना विरोध केला आहे ते कोण आहेत? तर मंडळी, I P S अधिकारी basvraj teli हे कोण आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात. basvraj teli दोन हजार दहाच्या भारतीय पोलीस सेवेचे अधिकारी आहेत. त्यांचं मूळ गाव हे बेळगाव जिल्ह्यात आहे. त्यांच्या नोकरीची सुरुवात ही जळगाव जिल्ह्यामधून झाली. छत्रपती संभाजीनगरला देखील त्यांनी काही काळ अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून काम पाहिलं. पुण्याला देखील ते शहराचे उपायुक्त म्हणून काम त्यांनी पाहिलेलं आहे. आता एस आय टीचे प्रमुख म्हणून ते काम करतायत. अगोदरची एस आय टी बरखास्त करण्यात आली तेव्हा देखील तेच प्रमुख होते. मात्र जुन्या एस एस आय टी मधले कोणते अधिकारी नव्या एस आय टीत नसणार आहेत ते देखील आपण आता बघूयात. valmik karad dhananjay munde यांच्यासोबत काही अधिकाऱ्यांचा संबंध आहे. त्याच्यासोबत जे काही फोटो समाज माध्यमावर व्हायरल झाले होते ते अधिकारी नेमके कोण आहेत ते देखील आपण जाणून घेऊयात. ज्यामध्ये विजय सोनवाल, महेश विघ्ने, आनंद शिंदे, तुळशीराम जगताप, मनोज वाघ, चंद्रकांत काळकुटे, बाळासाहेब अहंकारे, संतोष गीते या जुन्या अधिकाऱ्यांना एस आय टी मधून आता काढून टाकण्यात आलंय. तर आता पुन्हा एकदा basvraj teli हे प्रमुख असणाऱ्या नव्या एस आय टी मध्ये नेमके कोणते अधिकारी आहेत ते देखील आपण पाहूयात. मंडळी, तेली यांच्याशिवाय यामध्ये D Y S P Kiran Patil, D Y S P Anil Gujar, police निरीक्षक अक्षय ढिकणे, पोलीस उपनिरीक्षक सुभाष मुठे, पोलीस हवालदार शर्मिला साळुंखे, पोलीस हवालदार दीपाली पवार अशी नवीन एस आय टीतल्या कर्मचाऱ्यांची नाव आहेत. मंडळी, basvraj teli यांच्या नावाला वाल्मिक कराडच्या पत्नीनं विरोध दर्शवलाय. आता त्यांची मागणी मान्य होते का ते देखील आपल्याला पाहावे लागेल. मात्र valmik karad विरोधात मोक्का अंतर्गत कारवाई केल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये तसंच परळी तालुक्यात देखील अनेक ठिकाणी वंजारी समाजाकडून आता आंदोलन केलं जातंय. विशेषतः वाल्मिक कराडच्या समर्थकांनी हे आंदोलन केल्याचं सांगितलं जातंय. पोलिसांनी प्रतिबंध लावला असतानाही हे आंदोलन होत असून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात आंदोलकांना ताब्यात घेतल्याच्या ह्या बातम्या आहेत. तर मंडळी, अशी सगळी परिस्थिती आज बीड जिल्ह्यात आणि परळी तालुक्यात निर्माण झालेली आहे. आपल्या व्हिडिओमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.